तुम्हाला माहिती आहे, आपला गणुल्या येत आहे आणि गणपती बाप्पासाठी आज खास पनीर मोदक बनवले आहेत. थोडंसं हटके पण मनापासून गोड आणि बाप्पाचा आवडता नैवेद्य म्हणजेच मोदक. प्रथम आपण दोनशे पन्नास ग्रॅम पनीर व्यवस्थित किसून घेतले आहे. येथे पनीर तुम्ही मिक्सरला बारीक देखील करून घेऊ शकता, ते टोटली ऑप्शनल आहे. मी इथे पनीर छानपैकी किसून घेतलेले आहे. यंदा मी ठरवलेलंच काहीतरी वेगळं करायचं, पण ते गोडपणात भरलेलं करायचं. तुम्ही येथे पाहू शकता मी पनीर अगदी व्यवस्थितरित्या किसून घेतलेलं आहे, कारण त्यामुळे पनीर सर्व पनीर एकसारखे होते आणि ते आपल्याला व्यवस्थित भाजण्यासाठी मदत देखील होते. पनीर किसून झाले की आपण ते मंद आचेवर फ्राय करायचे आहे. त्यासाठी मी एका कढईमध्ये दीड ते दोन चम्मच तूप टाकलेले आहे. तुम्ही तूप तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता किंवा अगदीच एक चम्मच देखील घेऊ शकता. तूप घातल्यानंतर त्यामध्ये किसलेले पनीर घालायचे आहे आणि हे पनीर मंद आचेवर व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे. त्यामुळे काय होईल तर त्याचे मऊसूद असे सारण तयार होईल. येथे आपण पाहू शकता पनीर व्यवस्थितरित्या मंद आचेवर हलवून घेत आहे. मी याच्यासाठी ड्रायफ्रूट्समध्ये काजू वापरले आहेत आणि पिस्ता वापरला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इतरही ड्रायफ्रूट्स वापरू शकता. त्यानंतर मी याच्यामध्ये केसर दूध घातलेलं आहे, जेणेकरून मस्त असं मोदकासाठी मस्त असं टेक्चर आणि एक रंग राहावा म्हणून. त्यानंतर मी याच्यामध्ये मिल्कमेड ॲड केलेला आहे. मिल्कमेड तुम्ही तुमच्या चवीनुसार ॲड करू शकता. ज्यांना जास्त गोड आवडतात त्यांनी मिल्कमेड जास्त घालावं, पण ज्यांना कमी गोड आवडतात त्यांनी मिल्कमेड कमी कमी घालावं. त्यानंतर तुम्ही पाहू शकता हे मिश्रण अशा पद्धतीने पातळ होत आहे. आपल्याला हे मिश्रण परत मंद आचेवर साधारणतः स्टार्टिंगपासून एक दहा मिनटं असं हलवून घ्यायचं आहे, कारण आपल्याला त्याची कन्सिस्टन्सी मोदकासाठी करायची आहे. त्यामुळे त्या पद्धतीने आपल्याला ते व्यवस्थित असे घट्टसर व्हायला पाहिजे. मी परत एकदा मिल्कमेड ॲड केलेला आहे. मला थोडंसं ते गोड वाटत नव्हते म्हणून मी परत मिल्कमेड ॲड केलं आहे.
त्यानंतर परत हे मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे. हे तुम्ही मीडियम टू लो फ्लेमवर व्यवस्थित मिश्रण एकजीव करू शकता. मिश्रण व्यवस्थितरित्या एकजीव झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता याचा कलर देखील चेंज झालेला आहे आणि ह्याचा सुवास अगदी खूप म्हणजे खूप सुंदर येत आहे. मिश्रणाची कन्सिस्टन्सी अशी झाल्यानंतर आपण हे काढून घ्यायचं आहे. थोडंसं चेक करायचं की ते थंड झाल्यावर गोळी बनत आहे का. जेव्हा त्या मिश्रणाची गोळी बनते ना तेव्हा आपल्याला ते काढून घ्यायचे आहे. मिश्रण काढून घेतले की आपल्याला मी ते एक नंबरचा साचा वापरलेला आहे. मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड करायचे आहे. जेव्हा हे मिश्रण गरम असते तेव्हा लगेच मोदक करायचे नाही, त्यामुळे आपले मोदक तुटू शकतात किंवा त्यांचा व्यवस्थित शेप देखील येणार नाही. त्यामुळे हे व्यवस्थित असे जेव्हा मिश्रण ते थंड होतं तेव्हाच आपल्याला मोदक करायला घ्यायचे आहेत. तुम्ही येथे हे मिश्रण देखील मिक्सरला लावू शकता, पण मी हे मिश्रण मिक्सरला लावलेलं नाही आहे. मी हे मिश्रण तसंच थंड होऊन दिलं आणि त्याच्यामध्ये मी वेलची पावडर टाकलेली आहे आणि मी तिथे काजू आणि पिस्ताचे जे काप केलेले आहेत ते देखील मी ह्या मिश्रणामध्ये ॲड केलेले आहेत आणि मिश्रण व्यवस्थित असं एकजीव करून घेतलेलं आहे. हे मिश्रण पाहू शकता तुम्ही, थंड झाल्यानंतर वेलची पूड ॲड केलेली आहे. त्यानंतर मी काजूचे काप टाकलेले आहेत आणि पिस्ता टाकलेला आहे. आता हे मिश्रण व्यवस्थित असं फोडून घेऊन मळून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित तुम्ही मळून घेतलं तर याचे मोदक अगदी छान होतात आणि ते टेस्टला देखील खूप छान लागतात. तुम्ही हे वाटून देखील घेऊ शकता, पण त्याच्या आधी तुम्हाला ड्रायफ्रूट्स टाकण्याच्या आधीच हे वाटून घ्यायला लागतं. मिश्रण अशा प्रकारे एक ते दोन मिनटं साधारणतः मळून घ्यायचं आहे.
आपलं मिश्रण व्यवस्थित मळून झालेलं आहे. त्यानंतर मी मोदकाचा एक नंबरचा साचा घेतलेला आहे. त्याला पहिल्यांदाच आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. त्याला कंटिन्यू आपल्याला तूप लावून घ्यायला गरज लागत नाही. त्यानंतर मी त्याच्यामध्ये डेकोरेशनसाठी थोडेसे पिस्ता टाकलेले आहेत. तुम्ही तिथे केसरची काडी देखील टाकू शकता. व मोदक साच्यामध्ये व्यवस्थित दाबून असे मोदक भरायचे आहेत, कारण दाबून भरल्यामुळे मोदकाचा जो शेप आहे तो अगदी व्यवस्थित येतो. जर तुम्ही दाबून भरले नाही तर आतमध्ये मोदक पोकळ राहतात किंवा त्याचा शेप व्यवस्थित येत नाही, त्याच्या पाकळ्या व्यवस्थित दिसत नाहीत. त्यामुळे आपल्याला नेहमी जेव्हा आपण कोणतंही मोदक पात्र वापरतोय तेव्हा व्यवस्थित ते दाबूनच भरायचे असतात. इथे तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे मोदक बनवत आहे. हे असे मोदक दिसायला देखील अगदी छान दिसतात आणि आपल्या स्वीट मार्टच्या दुकानात जसे आपण विकत मोदक आणतो चवीला देखील अगदी तसेच लागतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा हे मोदक. अशा प्रकारे आपले हे मोदक रेडी होत आहेत. एक साधारण पाव किलो पनीरमध्ये पंधरा ते सोळा मोदक झालेले आहेत. मस्त हे मोदक झाल्यानंतर पहिला मोदक आपल्या गणपती बाप्पाला दाखवायचा आहे. म्हणजे गणपती बाप्पा पण खुश आणि मोदक छान झालेत म्हणून आपण देखील खुश. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.